हाच माझा इथे तुम्हाला सल्ला आहे. आणि एक मला आवर्जून, आणि हे जे केलेलं आहे ते त्यांनी स्वतःच्या पैशातून जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनीमधून जो प्रॉफिट येतो, जो त्यांनी घरी न्यायला पाहिजे, तो घरी न नेता तो आपल्या सर्वांना वाटलेला आहे विविध संस्थांच्या वतीने, विविध शैक्षणिक क्षेत्रामध्ये किंवा इतर. येतो का आवाज? येतो का माझा? आपण या ठिकाणी जरी वाढदिवसानिमित्त आलेलो असलो तरी आपण जाताना एक संकल्प केला पाहिजे की मी कमीत कमी भिवंडी मतदारसंघामध्ये कमीत कमी मी 1000 लोकांशी संपर्क साधून काही लोक जरी निगेटिव्ह असतील तर त्यांना आपण पॉझिटिव्ह, बऱ्याच लोकांना त्यांनी केलेल्या कार्याचं अजून काही माहीत नाहीये, ते आपण सर्वांना सांगायचं काम आपण सर्वांनी करायचं आहे. आणि हे जर आपण काम केलं तर आपली निवडणूक आणि आपला जो उमेदवार आहे, आता जर आपण कॉन्फिडंट आहोतच, पण त्यावेळी आपल्याला कळेल की आपण किती मताधिकाने निवडून आलेलो आहेत. एवढंच मला सांगायचं आहे तुम्हाला. आणि मला काही त्यांचं काय हे सांगायचं नाही, मी असं करेल तसं करेल. त्यांनी जे ऑलरेडी केलेलं आहे तेच फक्त सांगायचे, तेवढं सफिशियंट आहे. एवढं बोलून मला जी धन्यवाद. आणि पुन्हा एकदा सांबरे साहेबांना, निलेशजी सांबरे साहेबांना मी शुभेच्छा देतो आणि माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि तो अनुभव या ठिकाणी शेअर होत असताना, आदरणीय साहेबांना वाढदिवसाच्या निमित्तानं अभिष्ट चिंतन करत असताना आम्हाला लोकप्रतिनिधी कसा असावा का ज्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आमच्या संपूर्ण मतदारसंघाचं हित साधलं जाईल. आमचा शहरी भाग हा कल्याण बदलापूरचा सगळा हा आमचा शहरी भाग, पण तरी देखील अजून बऱ्याचशा योजनांपासून, बऱ्याचशा सुखसोयींपासून आम्ही वंचित आहोत. सदस्य नितीन गवळी, सदस्य जहीद मुलानी, गणेश बेडेकर, आशुतोष भोईर आणि कैलास दुर्गे, त्याचबरोबर रमेश धडपे हे सर्व बदलापूरहून या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आदरणीय साहेबांना वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी आणि वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा भेट घेण्यासाठी, कारण की निश्चित प्रकारे आपल्याला वाटत असतं की ज्या व्यक्तीच्या माध्यमातून साहेबांना या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्या सर्व मान्यवरांचं मी जिजाऊ परिवाराच्या वतीनं शब्द सुमनाने सहर्ष स्वागत करतो. विनंतीही करतो की स्नेहभोजनाची व्यवस्था केलेली आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं आलेल्या प्रत्येक पाहुण्यांनी कुणीही भोजन केल्याशिवाय जाऊ नये, ही देखील आग्रहाची आणि नम्रतेची विनंती. मिलिंदजी कांबळे,
या समोर इकडे बघा.
वंचित बहुजन आघाडी आणि ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर तथा प्रकाश आंबेडकर यांचे
ओके, समोर इकडे लक्ष.
या ठिकाणी श्री गणेशजी जाधव, उद्योगपती तळेगाव आणि दिनेशजी कशिवले हे देखील आवर्जून उपस्थित राहिले, त्यांचंही मी शब्दसुमनाने सहर्ष स्वागत करतो. आणि त्याचबरोबर